नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शिल्लक राहिलेली चपाती आणि शिल्लक राहिलेल्या भातापासून रेसिपी बनवणार आहे. तर अजिबात भांडे जास्त न पडता आणि कमी वेळात असा पदार्थ होणार आहे, तर नक्की बघा. तर सुरुवातीला चपाती मी एकदम बारीक करून घेणार आहे. तर एकदम बारीक असे भुगा तयार करून घ्यायचा याचा. शिळी चपाती असल्यामुळे एकदम बारीक लवकर होते. जर तुम्हाला वाटलंच तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण एकदा फिरवून घेतलं तरी एकदम बारीक असं तयार होतो चुरा या चपातीचा. तर अशा पद्धतीने मी आता एकदम बारीक अशी चपाती केलेली आहे, बघू शकता. आता मी इथं साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता आणि मिरची घेतली, एक कांदा घेतलेला आहे. तर मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, एकदम बारीक कट करून घ्यायच्यात. तर मिरची थोडी सपक असल्यामुळे मी दोन घेतल्यात. आणि कांदा पण कट करून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तेल टाकायचे. आता तेलामध्ये जिरे मोहरी टाकायची अर्धा चमचा. आता मोहरी छान तडतडल्यावर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि हिरवी मिरची टाकल्याबरोबर लगेच शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे भाजून पण निघतात आणि कुरकुरीत असे शेंगदाणे तेलामध्ये तळून निघतात, यासाठी मी शेंगदाणे टाकलेत. आता इथं कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण गुलाबी रंगामध्ये एकदम छान भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. आता इथे गुलाबी रंगात तळून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे याच्यामध्येच. मीठ थोडं कमी टाकायचे कारण चपातीला आणि भाताला थोडंसं असतं, त्यामुळे थोडंसं कमी टाकायचे. चिमूटभर हळद टाकायची आणि यानंतर भात टाकायचा सुरुवातीला शिल्लक राहिलेला. तरी रात्रीचा भात आहे माझ्याकडे एक वाटीवर आणि रात्रीची एक चपाती राहिलेली होती ती पण याच्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर या दोन्हीचा पदार्थ एक बनवून घेतलेला आहे मी. चिमूटभर साखर टाकायची. साखर कधी पण नंतर टाकायची, तेलामध्ये टाकल्यावर गोळ्या तयार होतात आणि दाताखाली येतात, यासाठी नंतर साखर टाकायची. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघू शकता एकदम छान असा नाश्ता तयार झालेला आहे शिल्लक भातापासून आणि शिल्लक चपातीपासून. तर बघू शकता, आणि कमी वेळात आणि कमी भांडे भरवता.
तर एकदम चवदार असा हा नाश्ता आहे, एकदा नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.